नंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. एक महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रात महायुतीचा मुख्यमंत्री होणार की महाविकास आघाडीचा, यासाठी आत्तापासूनच मुख्यमंत्री पदाच्या उमेदवारीवर नावांची चर्चा सुरू आहे. यात आता प्रत्येक जण गणपती बाप्पाकडे आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा यासाठी साकडं घालतोय. महायुतीत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाचा चेहरा असल्याचं मंत्री गिरीश महाजनांनी सांगितलंय. भाजपचा मुख्यमंत्री असेल तर आमच्या मनातला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे असतील असं महाजन म्हणालेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत यासाठी गणपती बाप्पांपुढे साकडं घातलंय. गणपतीला निरोप देतानाही त्यांनी अजित पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत असं साकडं गणरायाला घातलेलं आहे.
मला वाटतं आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आमच्याकडे चेहरा एकच आहे, तो म्हणजे माननीय देवेंद्रजी. जर भाजपचा मुख्यमंत्री असेल तर देवेंद्रजीच होतील. या उपरही पक्षश्रेष्ठींना सर्व अधिकार आहेत, आमच्याकडे आम्हाला काही अधिकार नाही. पण आमच्या मनातला जो मुख्यमंत्री राज्यात आहे भाजपचा असेल तर ते देवेंद्रजी.
पुढच्या वर्षी तुम्ही यावर्षी आता मुंबईला अनेक ठिकाणी गणपतीचं दर्शन घ्यायला गेले होते. पुढच्या वर्षी अजितदादांचं शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर गणपती त्या पूजेला जाऊ दे असं तुम्ही मागच्या दिवशी वेळेसही म्हटलं आहे, काय मागितलं?
वर्षा बंगल्यावर पुढच्या वर्षीचा जो शासकीय महापूजेचा गणपतीचा जो सोहळा असेल तो नक्कीच वर्षा बंगल्यावर असेल आणि त्यावेळेस अजितदादाच गणेशाची पूजा करो हीच माझी मंगलमूर्तीच्या चरणी प्रार्थना आहे आणि माझं स्वप्न गणराया पूर्ण करेल.